जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारं जे मटेरियल आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली मिळून जाईल मित्रांनो. आणि जे एडिटिंगचं ॲप्लिकेशन आहे कॅपकट, तो आपल्या टेलिग्रामवरतीच पिन केलेला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जसा त्या गोष्टीतला.
आकाशी चंद्र तोडून मी का करू?
शाबाश बेटा, बहुत।
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मटेरियल मेटेरियल काय सुद्धा दिलं नाही, फक्त आहे तर बीटमार्क. फक्त मित्रांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून बीटमार्क ओपन करून घ्यायचा मित्रांनो. अलाइट मोशनमध्ये आपल्या इम्पोर्ट करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर ना इम्पोर्ट करून घेतलेला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प प्रकारे मी बनवलेला आहे मित्रांनो. एकदम एकदम आहे आहे तर काय सुद्धा करायचं नाही मित्रांनो, सगळं सगळं असं मिळणार मिळणार आहे मित्रांनो. तर काय नाही करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला तुमचं इथे फोटो ॲड करायचा असेल मित्रांनो तर इथे ग्रुप अँड मास्क वनच्या ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचं, एडिट ग्रुप ग्रुपवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ना इथे येऊन जाईल. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला रिमूव्ह बिझी करावं लागेल मित्रांनो एका फोटोचं. ते करण्यासाठी मित्रांनो बॅक यायचं आहे. त्यानंतर ना गुगलमध्ये जायचं आहे मित्रांनो, रिमूव्ह बिझी रिमूव्ह बिझी टाकायचं आहे मित्रांनो. बिझी सर्च केलं असं आल्यानंतर ना इथं अपलोड इमेज इमेजवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना कुठलाही इमेज तुमचं तुम्हाला कुठल्या फोटोवरती व्हिडिओ बनवायचा तो इमेज अपलोड करून रिमूव्ह बिझी करून डाउनलोड करून घ्यायचं. त्यानंतर ना अलाइट मोशनमध्ये यायचं मित्रांनो. इथे इथे आल्यानंतर ना बघू शकता आपला जो रे रिमूव्ह न केलेला फोटो आहे जो इथे ॲड करायचा मित्रांनो. कलर अँड फिलवरती जाऊन इथे ॲड करायचा मित्रांनो, रिमूव्ह न केलेला मित्रांनो.
हा रिमूव्ह केला नाही मित्रांनो मी. त्यानंतर ना जो रिमूव्ह बिझी बॅकग्राऊंड केलेला आहे मित्रांनो, त्यानंतर ना इथे वरी दोन नंबरला फोटो दिसत आहे, ते क्लिक करायचं. त्यानंतर फिल अँड कलर अँड फिलवरती क्लिक करून करायचं मित्रांनो. त्यानंतर नेट बंद करायचं आहे मित्रांनो, काय उपयोग नाही. त्यानंतर ना आपण जो रिमूव्ह बिझी केलेला फोटो आहे तो ॲड करायचा आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर बघू शकता आपला फोटो जर स बरोबर सर्कलच्या बाहेर आला असेल तर सर्कल ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो सगळे असंच करून घ्यायचं मित्रांनो. इथे ग्रुप एक दोन तीन ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर ना मित्रांनो, त्यानंतर ना तुम्हाला ते वरी तर कुठला इमेज नाही तर खाली यायचं मित्रांनो. जसा त्या गोष्टीतल्या ज्या टेक्स्टच्या खालच्या फोटोला क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ना कलर अँड फिलवरती क्लिक करून इथे इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो फुल स्क्रीनचा फोटो. तर चला मित्रांनो, मी हा सन्नी जाधवचा फोटो ॲड करून घेतो मित्रांनो. ॲड केल्यानंतर ना मित्रांनो बघू शकता असा इंटरफेस येईल मित्रांनो. मागं तुमचा फोटो बसलेला दिसेल मित्रांनो. त्यानंतर ना तुम्ही ग्रुपमध्ये तर ॲड केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे इथे यायचं मित्रांनो या इमेजवरती. त्यानंतर ना इथे कलर अँड फिलवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना इथे इमेज आपला अपलोड करून घ्यायचा मित्रांनो. मी हा अपलोड करतो मित्रांनो. अपलोड केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो एकदम आहे. तर फक्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. तर बघू शकता इथे एक फोटो आहे मित्रांनो. त्यानंतर इथे खाली यायचं आहे, या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलवरती क्लिक करून ते अपलोड करून घ्यायचे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो हा फोटो ॲड केल्यानंतर ना त्या सगळे फोटो ॲड केल्यानंतर ना मित्रांनो इले तर एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.